अरे बापा हे तर आली बा. अजून तर मी कापसाच्या व्यापारीला फोन नाही लावला. कुकड्या काय माहित हा व्यापारी आता आता हे डोकं खातात नाही.
बापा शांताराम कडलो चाटा मारतो बाबा, पाहिन तो बेपारी पाहिन बाबा.
राहिला ना तो व्यापारी येऊन राहिला ना, थांबा ना जरा, शांतता ठेवा तुम्ही.
शांतता ठेवा म्हणतो बाबा, मा नाताच्या अंग पुरं खाजून राहिलं, पुरं उतू आलं. हा तो कापूस घरात ठेवायच्या लायकीचा नाही बाबा, बिमार पाडतं का आम्हाला. लवकर बला बा झटकन मला एक नाही तो.
बे, काय सांगू तुला शांताराम लेका, तर कापूस इकायची एवढी घाई व्हायला गडा आम्हाला की काय सांगू तुले. ह मा बायको सांग पुरं खाजून राहिलं, पुरं उतू आली माझ्या बायको. हा धटी धटी गाठा झाल्या. हा बांद्रासारखी खाजून राहिली. किती गोळ्या घ्या त्या, किती दवाखाना करा. पाय बा तो बेपारी झटकनी. हा आणि टाक बा तो कापूस फुकून.
अबे बाबा काय सांगा तुले, एक एक दिवस मुश्किल निघून राहिला. एक तर त्यातल्या त्यात उन्हाळ्या बी लागला आता. हा उन्हाळ्यात तो खावकी टूच करते कापूस डसतेस तो. ह.
त्या काय आता कंपनीवाल्या घरी जन्म घ्यायला का मी? शेतकऱ्यामध्ये माहित आहे ना, आता उन्हाळा लागला की हा सरकार झोमतेच त्या कापसाचा, जसं ऊन तपीन तसा डशीन तो. तुम्हाला पहिलेच म्हणून मी एका एका आणतो व्यापारी, पण नाही नाही, आणि भाव वाढतीन भाव वाढतीन.
काही कर बा, आणतो बेपारी आणि सटकनी. हा सस्ता मा काय असेल त्या भावात विकून टाक बा. हा पाय लवकर तो बेपारी कुकड्याचा.
बरं, आता फोन लाव तुम्ही व्यापाऱ्याले, थांबा तुम्ही. ते घेणे व्यापारी फोन.
काय म्हणते आता शांताराम? हा एकदम माझी गाडी राहिली इकडे भरायची आणि हा फोनावर फोन करून राहिला. शांताराम राव काय म्हणता?
काय बा व्यापारी खूप भारी झाले बा, तुम्ही फोनही उचलत नाही बा माया. हा गावात दोन चार सौदे आहेत ना, या ना तुम्ही लवकर. हा
दोन तीन दिवस तर काही जमत नाही बा. माया इकडे चा- कसं गाड्या चालू आहेत भरणं, हेच कसं हे ह्याच निपटारा होऊन नाही राहिला माझ्यानं. एक तर लोकांना कसं कॅश पैसा द्यायला लागते ना. हा आपला कसं नगदीचा व्यवहार आहे बा. हे इकल्याशिवाय आता काहीच नाही. या जेवढ्या गाड्या भरेलात नाही जेवढ्या
तो दोन चार दिवसांनी या ना तुम्ही कापूस, पण पहिले पाहून तर घ्या कसा काय काय. हा सौदे तर करून घ्या गावातले. हा ते लय मागे लागले हो माया राजा. हा या ना तुम्ही, घ्या न पाहून तर घ्या कापूस.
त्याचं काही सांगितलं जात नाही ना. आजचे भाव काय आणि कालचे भाव काय, मीच तर परेशान आहो राजा. हा आता हा ब- कापूस घेतला म्या बासष्ट न, आणि आज भाव आहे सहा हजाराचे. सांगा आता कसं करावं म्या? हा दोनशे घरून टाकणार मला याच्यात. हा हो गळ्या किती कापूस घेतो रे बा व्यापारी आले का? आला कोणाचाही फोन की चालला रे का कापूस घ्यायला? आमचं मोजू मोजू थंडी गार होऊन राहिली. एक दिवस तर सुट्टी देत जा बा. गाण्या बैलासारखं जुतेला जुना आम्हाला.
काय राजा व्यापारी मागं पुढं करून आले तुम्ही, ऍडजस्ट करा काहीतरी. असे गावातले लोक मा डोकं खाऊन राहिले ना, धाव धाव मा घरी येऊन राहिले. हा मग तुम्हाला तिकडे कापूस नाही भेटला की मग मला तुम्ही फोन लावता का शांताराम भाऊ काही आहे का कापसाची लाईन आहे का तुमच्या गावात कापूस? आता मी तुम्हाला फोन करून आलो तर तुम्ही याच्या नावानं पता, तुम्ही म्हणता माझं कापूस घेला आहे म्या. अरे या बापा सौदा करा मग पाहू पुढचं पुढे.
शांताराम भाऊ येतो तो सही, पण कसं तुमच्या गावात मागच्या वर्षी कापूस लय भरेलात लोकही ना. आपल्याला मागच्या वर्षीचा कापूस पाहिजे नाही बरं. यंदा ज्याचा कापूस आहे तो दाखवायचा भाऊ. नाही तर मग कसं लोक खिचडी करतात, पाला करतात आणि मग विकतात. तसं फॉल्टी कामं नाही झाली पाहिजे. तुमच्या भरोश्यावर येऊन राहिलो मी.
या वर्षी कापस घ्या, मागच्या वर्षी कुठे आज इकले लोक ना आणि ज्याची राहिले ते गाद्या आणल्या उस्त्या आणल्या बनून. हा, ते पुरले का मागच्या वर्षी कापस अदलो? हा, आता नवीनच कापसात आपल्या गावात काही वांधा नाही, या तुम्ही झटकनी. हा, कसं आमच्या गावातल्या लोक अंग खालून राहिले बाबा त्या गुता आले अंगाले.
बरोबर शांताराम भाऊ, तुम्ही म्हणून राहिले एवढं तर येतो बा मी. हा ठेवा मग फोन, माझी गाडी भरणं चालू आहे.
चला चला.
मग या निजर राव ना तुला ज्यानं सौदा मारलाच मा मस्त की चालला हा कापूस पाहिले आता. लेका मामा लेका तू मोजतच बस. हा, हा कापूस घेत राही, हा बेपारी होऊन राहिला, करोडपती होऊन राहिला आणि तू लेका कापूस मोजू मोजू थंडी होऊन राहिली. काय ना काय हात मारतो आता लंबा मामा. बोला बोला बेपारी, किती राहिली आजची गाडी भरायची? कसं आपल्याला बाहेर गावाला जाणार बरं कापूस पाहायले लवकर निपटा आतलं. हा तसं तिकडे लोक वाट पाहून राहिले आपली. काय नाही, अर्धा एक तास द्या मला तुम्ही, अर्ध्या तासात निपटतो मी अटचं, मग चालले जाऊ आपण. हा निपटा निपटा लवकर निपटा. हा सौदे घेणार अजून. त्याचा विचार करता बा कधी सौद्यावर सौदा सौद्यावर सौदा लेका पण अंग खाजून राहिलो याच्यात. हा एक दिवस तर शांतता ठेवत जा बा, आम्हाला घरी ठेवत जाय तू. हा सुट्टी देत जाय बा, एखादा रविवार रविवार तर सुट्टी देत जा बा. एक तर आता धानरे जत्रा जत्रेला तरी सुट्टी देतो बा. आणि दापशील का आम्हाला कापसात. काय बा मला काही समजत नाही बा या व्यापाऱ्याचं.
झालं शांताराम व्यापाऱ्याचं?
राहिला व्यापारी, तुम्ही काय काळजी ना करू, संध्याकाळी आलो घेते तो. त्याची कशी तिकडे त्या गावात गाडी भरणं चालू आहे, हा, कापूस मोजणं चालू आहे त्याचा.
बरं बोला रे बा, मी आम्ही पिसाट झालो त्या कापसाले. हा आणि भाव घेऊ काय सांगितलं रे बा व्यापाऱ्यानं?
कापूस पाहिल्यावरच भाव सांगीन ना तो, तसा कसा सांगेन फोनवर. आणि तुम्हालाच माहिती जनरल भाव काय चालू आहे, सहा हजार अठ्ठावनशे असा भाव चालू आहे सध्या आता मार्केटले.
बरं बा काही भाव असो, हा, मला फक्त व्यापारी ते कापूस घ्यायला कोणी येऊन तर नाही राहिलं. हा, आता इकून तिकून पैदा गेला तुला तर आण बाबा द्यायला लवकर झटकन मारू मस्त मारू द्या तो कापूस.
हा येते तो, तुम्ही काही काळजी करू नका. हा येते तो आता संध्याकाळी आला की मी फोन करतो तुम्हाला. घरीच राहायचा नाही तर तसा वावरात. हा मला तर मग तुमच्या कसा हप्ता असतात माग, इकडे जा तिकडे जा, तुमच्या पायाला भवरा एका ठिकाणी थांबत नाही तुम्ही. मला काय पायात नाही फिरणार नाही हो बा, हो सांगून देतो. हा आता मग काय फिरत बसा तुमच्या माग, कुठे आणि कुठे नाही.
हो, फिरून बा आम्ही देतो ते आम्हालाच गरज आहे. हा चाल मग येतो आता आम्ही. हा घरी जाऊ आम्ही, आणलो व्यापाऱ्या लवकर.
बा कसं एक दोन गाडी गेला कापूस तर तेवढं कमिशन टाईट होते बापा. हरभऱ्याची गहू सोंग्याची रोजदार निघून जाते आपले, वरच्या वर जाऊ दे. हा होऊन जाते सर्व आता आपलं, आणि भाण्याची रोजदारी निघते.
छोट्या तू कापूस शिकला का रे?
आता काही बुडे बा कापूस आणि फापूस हा व्यापारी पाहून राहिला भेटून नाही राहिला मागच्या वर्षीचा घरात पडेला काय करता त्या कापसाने तर पुरी दाबून दिला आता काय सांगता तुम्हाला बाई मला माहित आहे.
छोट्या तुला मागच्या वर्षी मी दहा खेप म्हणून बाबू विकून टाक बरं त्र्याऐंशीच्या भावात. हा डबलही म्हणून मी अरे गड्या विकून टाक बरं छोट्या पंच्याहत्तरच्या भावात. तू काय बरं नाही नाही बुडे बा आपल्याला घेऊ तर दहा हजार बारा हजाराचेच भाव तरच कापूस विकू. आता कर त्या कापसाच्या गाद्या मागच्या वर्षीच्या यंदा कोण नाही घेत त्या कापसाले, कोणी हुंगत नाही त्या कापसाले, हेपलत नाही कोणी व्यापारी त्या कापसाले.
जाऊ द्या बुडवा आता विचारच करू नका तुम्ही. हो जाऊ द्या दादा मागच्या वर्षी मागच्या झालं यंदा तशीच परिस्थिती आहे सहा हजारचा भाव आहे बा काय करा हा त्या कापसानंच पुरी होबाळल्यात मारायला आता काय आता कोणाला सांगून फायदा नाही. आहे का एखादा व्यापारी आहे का व्यापारी एखादा देऊन टाकू.
अरे म्या शांतारामला विचारलं होतं काल गडा व्यापारी आणतं की नाही. शांताराम बा म्हणे बा एक दोन साठी नाही येत म्हणे व्यापारी, पाच सहा जण पाहिजे. बरं झालं तुझ्या कापूस आहे, आता मी सांगतो शांतारामले की बा व्यापारी घेऊन ये लवकर.
आणि लावा बापा लवकर झटकन हे भला काढू द्या मला कापसाई घरातून.
अरे काय बुडे बा कापूस गिपूस आहे का व्यापारी येऊन राहिला बरं आपला.
अरे शिवले व्यापारी आणून राहिला का मग याचे पैसे बा पांडा सोमवारी भेटतील आपल्याला. हं? हे डोकीत खाता आहे काय खरं आहे बापा हो हे.
जा बाबा व्यापारी आपल्या जवळचा आहे व्यापारी, सांगा ना तुमचा कापूस आहे का देऊन टाकू झटकनी. अरे बापा शांतारामले तोंड मारलं बा, तो व्यापारी आणून राहिला. आणि लागले होत्या शांतारामच्या काय चवना धव माणूस आहे राजा तो, फसवीन तुम्हाला. हे त्याचा व्यापारी काय चांगले नसतं, सारे काटा मारे व्यापारी आहेत त्याच्याजवळ. आपला व्यापारी टाप आहे आणि त्याच्या व्यापाऱ्यांचा सहा हजार भाव दिला तर आपण सहा हजार दोनशे देतो ना. हा शांतारामचं कसं आहे भाऊ, पाहायला देखील व्यापारी आणते, आजूबाजू खेळातले वैकी पायकीचे असतात सारे. आता तुझ्या व्यापारी कुठचा आणि काय आहे हं पाहायला नाही देखील नाही आम्ही ना. तुम्हाला त्या व्यापाऱ्याबरोबर का लग्न करायला लागते, वैखीच आहे की पायकीच आहे हं काय घेणं देणं आपल्याला, आपल्या पैशाचे मतलब आपल्याला. हं दोनशेनं वरही देऊन राहिला पैसे, नशेनं व्यापारी वैखीचा काय करायला लागते आपल्याला पैशाची मतलब. टायरवर पैसा घ्या ना कापूस मोजल्यावर.
बुडे बा देऊन टाका ना या Shivlal च्या व्यापाऱ्याला वाढून पैसे देऊन राहिला ना. बरोबर शिवला मग आपला कापूस दाखवून देतो रे बा आपण देतो त्या व्यापाऱ्याला कापूस.
हो मी शांतारामले तोंड मारलं बा. हा ते शांतारामचा व्यापारी आल्यावर तो कापूस पाहिजे, तो काय म्हणते काय नाही. हा त्याचा आपला जर सौदा पटला नाही तर मग मी तसं जसं मग तुले Shivlal मग सांगेन बा तुले. बा बुड्ढे बा राहू द्या बा, तुम्ही लागा त्या माणसाना शांतारामच्या. हा चला छोटराम भाऊ चला, तुमचा कापूस दाखवून देतो मी व्यापाऱ्याला. शिवल्या नक्की आणते गावाला भोंडा काय खरं नाही हे कापसाचं करते. पंधान वाजवते हा शिवल्या. चाल बा शांतारामले भेटतो. गड्या नातू तर पुराले का बदमाश धंदे करून आल्या का मा बरोबर. हा वय वयच करते बा, भाकरी करत नाही गड्या माई तो. हा कसं करू रे बा मी गड्या लग्न करून दे कुठे मांगा पुढे पाहून राहिलो बी काय नाही एखादी बुटी सायाची. हा भाकर तर करीन सायाची. हा तेवढंच सही आपल्याला, दुसरं काय पाहिजे. टाक लग्न करून काय नाताच्या नाकात मोती आहे. हा मार सायाच्या गांडीवर लाग.
म्हटलं बा तुला विचारून घेऊ एकदा, मग कसं हा तू मा पाठीशी असला की नाही मग मला काही टेन्शन राहत. मग आता विचार लय दिवसा चालू आहे ना रे बुडी करायचा. हा पोऱ्या तसंही वय वय करून राहिला. हा कधीच भाकर नाही करत, मटण सांगितलं तर आणत नाही, मटणच पाहिजे म्हणते, चवनाच पाहिजे म्हणते तुम्हाला खायला. हां कमाई माई खाऊन राहिला आणि मला चवना पाहिजे म्हणते खायला. खरं ज्याच्या बोकांडीवर आहे की नाही आता बुडीच घेऊन येतो, लग्नच करतो सायाचं.
खरंच चालते एखादी बुड्डीच पाहू जीव झमकून. तुले तर पहिले म्हणू मी, पण तू म्हणस मा नातू आहे नातू आहे नातू आहे. हा काय नातू कोणा कोणा नातान कोणाचं केलं बाबा? हं? आपली बुढी बायको असली की कशी बापा हं भाजेल भुजेल कशी बी करपेल कारपेल भा भाकर तरी खाऊ घालते. यायचं काही खरं नसते ना गड्या.
गड्या पाहू गड्या. हां जरासा कापूस आहे घरात, तोही टाकतो इकून आणि मग आता संबंध पाहायला रेडी. कपडे टाकले, शेला टाकला की आपण चालले बुडी पाहायला.
हा हा पैसेच लागतील ना आपल्याला. हा निराधार कदलो भागणार ते हेलेची कमाई कदलो पुरणार आहे आपल्याला. कापूस टाक सायाचा इकून. हा काय मग काय तुला का खुल्लम कुसा नाताले म्हणा. हा चाल मग शांतारामले भेटतो का?
शांताराम तर जायचंच काम नाही, शांताराम येऊन राहिला इकडे.
का लागला शांताराम तू? हा या गड्या कापूस होता बा आपल्या डॅनीचा.
बुड्या कोणता कापूस आहे? झाबऱ्या इकीन तर हा या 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 बुड्या हाती काय हो हाती ना मोठी कोळल्या गोटी.
पावर माय पिकून मी राहिलो, खर्च मी लावून राहिलो आणि त्या झाबऱ्याच आहे म्हणतं कापूस. कोणता झाबऱ्या आणि सुबऱ्या रे? हे काही कापूस कापूस नाही, मी इकीन कापूस. आता बेपारी कधी येऊन राहिला ते सांग.
येऊन राहिला बेपारी. हा मला वाटलं आला असेल तो बस स्टँड, हटी दिसून नाही राहिला. हा, काय दिसला दिसला होता का? आलता इकडे बेपारी?
काय दिसला नाही गड्या बेपारी कोणता आहे तर? हा आला नाही बा अटी.
शांताराम कापसाचे भाव काय चालू आहेत?
कापसाचे भाव लय डाऊन आहे, अठ्ठावनशे सहा हजार याच्या पु- पुढे जाऊनच नाही राहिला कापूस. लय दिवस आला ना कापूस. पहिले म्हणू मी साऱ्या गावाले इका इका इका, पण आपल्या गावातले लोक काही इकत नाहीत बापा लवकर. घरचे घर भरून ठेवले. आता म्हणता शांताराम मला बेपारी पाय बेपारी पाय.
जाऊ बाया डॅनीचा जो भाव असेल त्या भावात दे टाक फुकून आता कापूस.
शांताराम बेपारी आला की ना आपल्या घरी घेऊन येजो बरं, आपला कापूस देणार आपल्याला.
आता नाही आणत बा. पहिले तुम्ही तुमच्या नाताला विचार बा, तुमच्या नाताच्या हाती पुरा व्यवहार आहे. हा कसं बाई तो शान काढीन फालतू, कसं तुमच्या हाती नाही आहे काही. हा कसं बा मा तुमच्या नाताला भेटे जीव.
काय सांगणार आहे बे, पैदा मी केलं की त्यानं केलं मले. हा इस्टेट माही आणि त्याला विचारू मी हे खरकट्याले मी नाही विचारत विचारत. हा तू घेऊन येतो बेपारी, मग पाहिजे मी पुढचं पुढे काय आहे तर म्हणतं की नाही ते सांग. हा दुसरं नको सांगू मला भादडी.
कुठे बा मी तर व्यापारी अर्ध्या रात्री आणतो तुमच्या घरी, पण भांडण नाही झालं पाहिजे ना. कसं आपला भेटे भांडणार आहे जीव.
तू काले भिवून राहिला? हा त्यांनी इकायला तयार आणि तू काल मागे पुढे करून राहिला? घेऊन ये बेपारी तो.
हो, आणतो आणतो व्यापारी. हा चला चला पुढे बा, मी व्यापारी पाहतो.
जमलं कापसाचा आता कापूस विकला की नाही पहिले आघाडी तुला बुडीच पोह आता. हो, आता शांताराम व्यापारी आणला बस झालं आपलं काम.
वा, हे मस्त जमलं आता.
बा या शांतारामचं काम पुरं गणगण आहे बा. काय लेका माणूस येतच नाही बा. हा, कधी कोणते सौदा घ्यायला आलो ना गावात असंच असते. हा हा एजंटच बदलावा लागते आपल्याला, काही कामाचा एजंट नाही हा माणूस. कमिशन घ्यायला पुढे पुढे करते, एक रुपया कमी नाही घेत. हा, मले मले भेटते कुत्र्याला भेटते असा करते कमिशनसाठी. हा, आणि सौदे करायला मागे पुढे. तर माझा टाईम का फुकाचा आहे का? तिकडे माझी गाडी भरणं चालू आहे, इकडे एक तर जबरदस्ती बोलवलं कापूस पाहायला, मी येत नव्हतो, पण पा यायला तयार आहे का आगडी? राजा शांतारामराव एवढा उशीर असते का बा? तुमच्या गावात येऊन उभा राहिलो राजा मी, तुमचा याचा पत्ता नाही बा.
बापा गावातले लोक सुसू देत तेच बापा, व्यापारी आला का, व्यापारी आला का, येईल तोंड देता देता जाते. हा आता सारे लोक विचारत विचारत आले. हा कोणी बोलते माझ्यासोबत सांगा आता, म्हणून मला टाईम झाला बा. आणि मला वाटलं त्या बस स्टँड येणार तुम्ही, तुम्ही अटी आले बा.
पण जरासं टायमाचं भान ठेवलं पाहिजे मामा, गाड्या तिकडे भरणं चालू आहे, तुम्ही एकटे एक तर मला या गावात जबरदस्ती बोलवलं, मी येतच नव्हतो. हा, मला माहिती आहे ना तुमचं गणगण आहे काम आहे. हा सांगा आता
झाला उशीर पाशीर होते, जाऊ द्या ना आता. हा? आता कापूसच घेणार की नाही आपल्याला संध्याकाळ काय दुसरं काय धंदा आहे आपल्याला? हा?
काय म्हणतो, कान उघडून आहे का आता? ह, सत्तावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्नची भावात. हा, त्याच्या पुढे नाही गेलं पाहिजे बरं, म्हणजे तुम्ही पाच पंचवीस तास देता जमून.
जे म्हणसान ते व्यापारी, मला काय करा लागते बा.
कसं सांगितलं ते बरं, नाहीतर मग कसं तुमच्या तोंडातून फटकन शब्द निघून जातात बापा, मला काय तुमचं तोंड धरता येत नाही. हे असं तुम्ही गडबड करता. आता मागच्या वर्षी लई सौदे तुम्ही नसंच केलं बरं, कोणाला शंभर वाढून दे, कोणाला दोनशे वाढून दे. हा, कसं मार्केट नाही तसं भाव नाहीत तसे पडेलात ना भाव.
हा तुमच्या का शब्दाच्या बाहेर का मी काहीच नाही बोलत, शब्द नाही बोलत. हा बस तोंडावर बोट हाताची घडी, बस काहीच नाही बोलत मी. तुम्ही बोला, तुम्हीच पहा कापूस आणि तुम्हीच बोला.
अजून एक गोष्ट, जरासं काही पत्ती आहे, हा लेबलच नाही, ढमुकच नाही, असं कसं वडताळ करा जरासं इकडे तिकडे. हा मा कसं मी बोलीन तसं तसं होले हो गजाल दाव लावा जा. हा नाही तर मग कसं म्हणले सांग दाबून. हं असं जरासं केंडा काढा लागतात मला.
गोष्ट का आपल्याला सांगा लागते का? दरवर्षीचाच काम धंदा आहे तो आपला. हं? केंडा गाड्याचा <laughs> चांगला घेतला तरी आपल्याला खराब म्हणायला काय लागते? आणि समोर शेतकऱ्याला भोंग्याला काय समजते नाही तरी हेंबाळ्याले. हं? आपण म्हणू तेच. हं? शेतकऱ्याला काय अक्कल आहे, फक्त पिका मलाच काय समजते त्याला भोंगेले. जाऊ द्या, चला तुम्ही व्यापारी पाहू ना गंजा आता.
मित्रो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी आलो या गावातला कापूस घ्यायला, मी कमी आहे कापूस व्यापारी. तुमच्या गावात कोणी कोणाजवळ कापूस असेल तर सांगा बरं मला, मी घेतो कापूस.
आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाहायला लावा बरं आपला. शेअर करा video, share WhatsApp, Telegram, Facebook सर्व ग्रुपवरती.
तुमच्या गावात कापूस असेल तर मला सांगा, मी येतो तुमच्या गावात कापूस घ्यायला. हो, व्यापारी आपण कापसाची ए वन बिलकुल.